मराठा समाजाच्या आरक्षणाला कालही ओबीसी नेत्यांचा पाठिंबा होता, आजही ओबीसी नेत्यांचा पाठिंबा आहे आणि उद्याही ओबीसी नेत्यांचा पाठिंबा असेल. जे 10% वेगळं आरक्षण दिलेलं आहे त्याच्या समर्थनात आम्ही सगळे आहोत, त्या विरोधात आम्ही कुणी नाही आहे. आमचा विरोध आहे तो सगळे सोयरेला. आरक्षणाची एक पद्धत ठरलेली आहे. आरक्षण कशा पद्धतीनं द्यायचं आहे हे संविधानानं त्याचे काहीतरी नियम घालून दिलेले आहेत. मग ते एससीचं आरक्षण असेल, ते एसटीचं आरक्षण असेल, ते ओबीसीचं भटक्या विमुक्तांचं आरक्षण असेल. सगळे म्हणजे आपल्या वडिलाकडून आलेले सगळे, सोयरे म्हणजे आईकडून आलेले सगळे नातेवाईक. आपलं जे आरक्षण आहे ते मातृसत्ताक पद्धतीनं नाही, हे पितृसत्ताक पद्धतीनं आपल्याला आरक्षण मिळतं. म्हणून सगळे सोयरे या गोष्टीला आमचा विरोध आहे आणि ते कायद्यात टिकणारं नाही आहे. हे सगळ्या आंदोलनकर्त्याला समोरच्याही माहित आहे. मराठा समाजाच्या डोळ्यामध्ये धुळफेक ते आंदोलनकर्ते सुद्धा करतायत. ते सरकारला म्हणतायत तुम्ही या मराठा समाजाला सांगू नका, मी मराठा समाजाला सांगत नाही, सगळे सोयरेची अंमलबजावणी होणार नाही. हे सगळं माहित आहे, तरी सुद्धा मराठा समाजाची फसवणूक मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. आता सगळे सोयरे त्यांचं म्हणणं काय आहे की जे आईकडून आलेत त्या सगळ्यांना तुम्ही सर्टिफिकेट द्या. आता आपल्या इथं रामोसी समाजाचे माझे अनेक सहकारी इथं उपस्थित आहेत. याच महाराष्ट्रामध्ये रामोसी, बेरड आणि बेडर या तीन जाती राहतात, एकच आहेत त्या, नावं वेगळी आहेत. आणि त्यामधला बेडर आणि त्यामधला रामोसी हा एनटी मध्ये आहे आणि बेरड हा एससी मध्ये आहे. एकमेकाच्या रक्ताचे नाते आहेत. मग आता बेरड समाजाची मुलगी जर बेडर समाजात दिली असेल तर तुम्ही आमच्या रामोसी बांधवांना एससीचा दाखला देणार आहे का? हा आमचा सवाल सरकारला आहे. या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो कैकाडी समाज आहे, मराठवाड्यामधला जो कैकाडी समाज आहे हा एनटी मध्ये आहे आणि विदर्भातला कैकाडी समाज हा एससी मध्ये आहे, पण एकमेकाचे हे रक्ताचे नातेवाईक आहेत. मग इथल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या कैकाडी समाजाला तुम्ही एससीचा दाखला देणार आहे का? हा नुसता ओबीसीचा प्रश्न निर्माण होत नाही, हा एससी ला सुद्धा बाधा करणारा सगळे सोयरे हा विषय आहे, हा एसटी ला सुद्धा बाधा करणारा सगळे सोयरे विषय आहे. मी सरकारकडे हाही विषय मांडला की महाराष्ट्रातला धनगर समाज हा एनटी मध्ये आहे आणि आमचाच नेता, आमचे मित्र उत्तमराव जानकर यांच्याकडे खाटीक धनगराचा दाखला आहे आणि हा उत्तमराव जानकरांचे महाराष्ट्रातले सगळे धनगर पाहुणे आहेत. मग तुम्ही त्यांना एससीचा दाखला देणार का?
देणार का? दिला पाहिजे ना तुम्ही. असं जर सगळे सोयरे म्हणताय म्हणजे तुम्ही एससी वरती पण अन्याय करणार आहे. आणि म्हणून ही सगळे सोयरेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची जी फसवणूक सुरू आहे आणि ओबीसी मध्ये घुसखोरी करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो हाणून पाडण्यासाठी या महाराष्ट्रातला सगळा ओबीसी एकत्रित येतोय, एकजूट होतोय. माननीय छगन भुजबळ साहेबांना पण सगळ्यांनी धन्यवाद दिला पाहिजे. मित्रांनो, ज्या परिस्थितीमध्ये ज्या ताकदीनं ते बाहेर पडले त्या परिस्थितीमध्ये छगन भुजबळांनी जे धाडस दाखवला, जे डेअरिंग दाखवला, आताच्या पिढीला त्यांच्याविषयी इतकं माहित नव्हता. त्यांच्या धाडसामुळं महाराष्ट्रातला बहुजन ओबीसी समाज एकत्रित आलाय. आपण त्यांच्या पाठीमागं ताकदीनं उभा राहायला पाहिजे.